नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ आले होते. ते स सव्वीस तारखेला आधी बंगालच्या उपसागरामध्ये खूप आतमध्ये होते आणि ते सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला विशाखापट्टणम आणि या ठिकाणी होते. परंतु ते आता सत्तावीस तारखेला विशाखापट्टणम तसेच भुवनेश्वर या भागाकडे असे चालले आहे. ते जे तेलंगणा या राज्यामध्ये येणार होते, तर शेतकरी मित्र, ते तेलंगणा या राज्याकडे न येता तसे ते ढाका बांगलादेशाकडे निघून जाणार आहे. ते तीस तारखेला तसेच ते निघून तिकडे चाललेले आहे. त्यामुळं महाराष्ट्रात त्याचा प्रभाव कसल्याच प्रकारे जाणवणार नाही आणि त्या त्याच कारणामुळं महाराष्ट्रात परत पावसाची खूप जोरदार संकेत होते. एकदम मुसळधार पाऊस येणार होता तो एकोणतीस तीस तारखेला तसेच एक नोव्हेंबरला देखील, परंतु सध्या तो कसल्याच प्रकारे येणार नाही, कारण तो पूर्णतः बांगलादेशाकडे निघून गेला आहे. त्यामुळं बंगालच्या उपसागरातून त्यामुळं जो चक्रीवादळाचा धोका होता महाराष्ट्राला तो चक्रीवादळाचा धोका टळला आहे. परंतु तरी शेतकरी मित्र, सध्या तरी सतरा म्हणजे चोवीस बावीस तारखेला वीस तारखेपासूनच परत एक दोन लो प्रेशर असे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले आहेत आणि एक एक अरबी समुद्रामध्ये. तर या दोन्ही लो प्रेशरमुळं दोन्ही लो प्रेशरमुळे एक ठिकाणी बंगालच्या उपसा अरबी समुद्रामध्ये एक आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक असे दोन ठिकाणी लो प्रेशर तयार झाल्यामुळे मुंबई, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे वातावरण आहे. जोपर्यंत हे दोन लो प्रेशर आहे तोपर्यंत वातावरण राहणार आहे. परंतु जो चक्रीवादळ होते त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रावर जास्त जाणवणार होता आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात बाष्पीभवन जास्त येत होते आणि सध्या ते ते बंगालच्या बांगलादेशाकडे निघून चालल्यामुळे ते पूर्ण बाष्पीभवन ते पूर्ण त्या चक्रीवादळाने खेचले आहेत आणि त्याचा प्रभाव कमी जाणवला आहे. तरी शेतकरी मित्र, असाच असेच आपणासाठी परत वीस तारखेला वीस तारखेला देखील पावसाची जी शक्यता होती मराठवाड्यामध्ये त्याचे प्रमाण देखील कमी झाले आहे. मराठवाड्यामध्ये वीस तारखेला देखील पावसाची शक्यता होती, परंतु वातावरण वीस तारखेला ढगाळ राहणार आहे. हा पाऊस स्थानिक स्वरूपाचा पडू शकतो, कारण त्या अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये दोन्ही ठिकाणी दोन लो प्रेशर आहेत. ते लो प्रेशर चोवीस तारखेपर्यंत राहणार आहेत, चोवीस ते पंचवीस तारखेपर्यंत. त्यामुळं चोवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. आणि तसेच हे लो प्रेशर जर कमी झाले तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण परत टाकणार आहोत, हा लो प्रेशर कमी झाला आहे त्यामुळे पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. परंतु वीस तारखेला मराठवाड्यामध्ये जास्त पावसाचे प्रमाण जे जास्त दाखवले होते आणि जास्त पडणार होता पाऊस, त्या पावसाचे प्रमाण कमी झाले. त्यामुळे आपण शेतकरी मित्रांनो काय करायचंय, आपले जे बिझनेस असतील.
ते आपण आपला व्हिडिओ पाहून करीत जा. कारण आता आपल्याला वीस तारखेपासून मराठवाड्यातील काही बरेच जे आपण पावसाचा अंदाज सांगणार आहोत, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे, त्या ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही तेथील शेतकऱ्यांनी आपले बिझनेस काय करायचं असेल ते करू शकता. कारण परत वातावरणात बदल झालेला आहे खूप खूप मोठा. कारण जो एकवीस तारखेला देखील शेतकरी मित्र आपण पाहू शकता, एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि मुंबई किनारपट्टी तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्येच फक्त पावसाचा अंदाज आहे आणि मराठवाड्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच विदर्भ साईडला देखील भंडारा, गोंदिया या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. का त्या ठिकाणी देखील बा त्या ठिकाणी देखील स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. कारण जो सध्या आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरब समुद्रामध्ये दोन्ही ठिकाणी दोन चक्रीवादळ दोन चक्राकार लो प्रेशर तयार झाले आहेत. त्या लो प्रेशरचा प्रभाव हा बावीस तारखेला देखील राहणार आहे, एकवीस आणि बावीस तारखेला देखील. तर शेतकरी मित्र वातावरण ढगाळच राहणार आहे, परंतु फक्त काही जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्येच पावसाचं प्रमाण आहे. तरी हा पाऊस विदर्भ. तर शेतकरी मित्र जो बीड जिल्ह्यामध्ये लातूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये जो पाऊस दाखवला होता त्या पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. फक्त पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्येच वीस तारखेला पाऊस आहे पाचच्या टायमाला. आणि परत हा पाऊस पण परंतु वातावरण ढगाळ राहणार आहे. फक्त बीड जिल्ह्यातील काही मोजक्या ठिकाणीच हा पाऊस पडू शकतो स्थानिक स्वरूपाचा. तसेच शेतकरी मित्र हा पाऊस एकवीस तारखेला देखील परत बदल झाला आहे. एकवीस तारखेला देखील वातावरणामध्ये खूप बदल झाला आहे. एकवीस तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण मागील दाखवले होते, पण सध्या खूप बदल झाल्यामुळे फक्त पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्येच पाऊस आहे. अहिल्यानगरमध्ये थोडा नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच अकलूज या भागामध्ये देखील पाऊस आहे, परंतु सोलापूर, लातूर, बीड, संभाजीनगर तसेच विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण देखील कमी झाले आहे. हे एकवीस तारखेला देखील पावसाचे प्रमाण कमी आहे. फक्त वीस तारखेला पावसाचे प्रमाण दाखवलेले आहे. तसेच मित्र परत बावीस तारखेला काही भागामध्ये नॉर्मल ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. बावीस तारखेला पूर्ण मुंबई किनारपट्टी, पुणे, सातारा तसेच नाशिक काही भागामध्ये अहिल्यानगर, बीड, अकलूज, परंतु हा पाऊस मोठा पडणार नाही, एकदम नॉर्मल पाऊस पडणार आहे, सर्वसाधारण पाऊस राहणार आहे, एकदम जोरदार पाऊस पडणार नाही. हा पाऊस सर्वसाधारण राहणार आहे. लातूर, सोलापूर या भागामध्ये देखील सर्वसाधारण नॉर्मल पावसाची सरी राहणार आहे, परंतु नांदेड आणि विदर्भ साईडला पावसाची जास्त शक्यता आहे. विदर्भ साईडला हा पाऊस.
पुसद, चंद्रपूर या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पडू शकतो. तसेच बावीस तारखेला बीड जिल्ह्यामध्ये देखील सर्वसाधारण ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. संभाजीनगरला देखील नॉर्मल पावसाचा शिडकाव राहू शकतो, पण वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे काही जिल्ह्यात आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. हा पण हा पाऊस भाग बदलत पडणार आहे, फिक्स सर्व सेम असा पाऊस पडणार नाही. तरी मात्र परत तेवीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. तेवीस तारखेला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे आणि जास्त पावसाची शक्यता नाही. फक्त हा पाऊस मुंबई, पालघर, पुणे, दापोली ते सातारा पूर्ण मुंबई किनारपट्टी या भागामध्येच पावसाची शक्यता आहे. साहिल्यानगरमध्ये काही पाऊस आहे, अकलूज झोन, करमाळा या भागामध्ये देखील पाऊस पडू शकतो. तसेच संभाजीनगर, लोणार, बीड या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. जास्त पाऊस येणार नाही. लातूरला देखील तीच परिस्थिती आहे. तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस पडू शकतो तेवीस तारखेला. आणि जालन्याला देखील पावसाची शक्यता आहे थोडी नॉर्मल पावसाची. परत जळगाव या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. तसेच विदर्भ साईडला विदर्भ साईडला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा नॉर्मल पाऊस पडू शकतो. हा पाऊस शेतकरी मित्र चोवीस तारखेपर्यंत हीच परिस्थिती राहणार आहे, वातावरण ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्येच फक्त पाऊस आणि तो बी स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. हा पाहू शकता तुम्ही चोवीस तारखेला रात्री आठच्या टायमाला देखील वातावरण ढगाळ राहणार आहे आणि पावसाची कशी कशाच प्रकारे शक्यता नाही, फक्त वातावरण ढगाळ असल्यामुळे स्थानिक स्वरूपाचाच पाऊस पडू शकतो. आणि सध्या हा पाऊस शेतकरी मित्र जो चक्रीवादळ आले होते आणि त्याचा प्रभाव जास्त मा या चोवीस तारखेपर्यंत ते पंचवीस तारखेपर्यंत जास्त पावसाचा पाऊस पडणार होता त्या चक्रीवादळामुळं. परंतु ते चक्रीवादळ हे भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम तसेच ढाका या या मार्गे म्हणजे बंगालच्या उपसागरातूनच ते बांगलादेशामध्ये निघून गेले आहे. त्यामुळं काय झाले आहे की महाराष्ट्रात जे पावसाचे वातावरण तयार झाले आहे ते कमजोर झाले आहे आणि आणखीन ते किती दिवस कमजोर राहते का परत महाराष्ट्रात आणखीन दाखल होऊ शकते याचा आता तरी सध्या सांगता येत नाही. आणखीन जर अपडेट आल्यानंतर आपणास कळू. तर हे शेतकरी मित्र अशीच रोजची रोज ताजी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आपला व्हिडिओ वाटला तर आपला व्हिडिओ शेअर करा.